सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. 3 जीन्स मिळवा फक्त 1200 रुपयात आणि 3 टी शर्ट मिळवा फक्त 1000 रुपयात. अक्कलकोट रोड परिसरातील विकास कामांना गती मिळत असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विशेष निधीतून जिल्हा नियोजन समितीमार्फत तसेच थेट निधीतून गेल्या एका वर्षात सुमारे 3 ते 4 कोटी रुपयांची विविध विकास कामे पूर्ण करण्यात आली आहेत. याच अंतर्गत कोंडानगर भागातील धोकादायक विहिरीचे बुजवण्याचे काम हाती घेण्यात आले. स्थानिक नागरिकांनी या विहिरीमुळे परिसरातील मुलांना आणि नागरिकांना धोका निर्माण होत असल्याची तक्रार केल्यानंतर या ठिकाणी मंदिर आणि सुशोभीकरणासह गार्डन उभारण्याचा निर्णय घेण्यात आला. या कामासाठी तब्बल 20 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून या विकास कामाचे उद्घाटन श्री मनीष काळजे यांच्या हस्ते करण्यात आले. उद्घाटन कार्यक्रमाला स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली.
हा, आतमध्ये गेलो. Left side, left side.
Chhatrapati छत्रपतीला द्या, द्या मागे फोटो काढ समोर आहे.
मंगलमूर्ती दर्शन मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामपूर्ती जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षा सुरवर वंदना जय देव जय देव. जय मंगलमूर्ती दर्शन मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती जय देव देव.
अक्कलकोट रोड या भागामध्ये सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या विशेष निधीतून जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून आणि थेट निधीतून या ठिकाणी अक्कलकोट रोड भागामध्ये जवळपास 3 ते 4 कोटी रुपयाची कामं हे गेल्या एक वर्षामध्ये पार पडलेली आहेत. त्याचाच एक भाग म्हणून कोंडानगर भागामध्ये एक धोकादायक विहीर या ठिकाणी आहे असं या येथील नागरिकांनी काही दिवसाखाली सांगितलं होतं. या ठिकाणी इप्पाकायल परिवार असेल किंवा येथील नागरिकांना त्या विहिरीचे अतिशय अडचण होत होती. या ठिकाणी मंदिर त्या जागेमध्ये बांधावं आणि ती विहीर बुजवली असता लहान लेकरांना जो काय धोका आहे तो नष्ट होईल याकरिता त्यांनी विनंती केली आणि त्या विनंतीचा विचार करून या ठिकाणी 20 लाख रुपयाचा निधी ह्या विहीर बुजवणे आणि या ठिकाणी एक गार्डन, थोडक्यात मंदिर एक सुशोभीकरण करण्याचं काम या ठिकाणी आम्ही विकास निधी देऊन आज त्याचं उद्घाटन झालेलं आहे. या भागामध्ये अतिशय रस्त्यांची किंवा पाण्याची, आता बाजूलाच कल्पनानगरमध्ये देखील आपण 25 लाख रुपये जवळपास 35 लाख रुपये जवळपास रस्ता आणि पाण्याचा निधी आपण दिला. यामुळे या भागामध्ये ज्या काही आजपर्यंतच्या अडचणी होत्या ते एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या विशेष निधीतून त्या पूर्ण होत आहेत आणि त्या पूर्ण होत असताना एक कार्यकर्ता म्हणून, एक शिवसेनेचा जिल्हाप्रमुख म्हणून माझ्या माध्यमातून होतोय. या ठिकाणच्या लोकांचा मला चांगला प्रतिसाद आहे. ते अनेक अडचणी सांगतात आणि त्या अडचणी पूर्ण पार करायचं काम हे आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून करतो. याचं भाग्य मला लाभलं. आज गणरायाचरणी मी प्रार्थना करतो, कोंडानगर भाग असेल, कल्पनानगर असेल, या सर्व भागातील अक्कलकोट रोड भागामध्ये भविष्यामध्ये जे मध्यवर्ती शहरामध्ये ज्या सगळ्या सुखसुविधा मिळतात त्या भविष्यामध्ये या ठिकाणी पूर्ण होतील अशी मी अपेक्षा, खरं तर अपेक्षा म्हणता येणार नाही, ती पूर्ण करण्याची जबाबदारी देखील आम्ही मागेच घेतलेली आहे आणि आम्ही ते पूर्ण करतोय. या ठिकाणच्या सर्व नागरिकांच्या आशीर्वादाने ते नक्की पूर्ण होतील.